नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण इंडियन कोस्ट गार्डची मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सची जी दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जाहिरात जी आहे ती दोन हजार पंचवीससाठीची असणार आहे. याच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे, त्याच्यासोबत एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे, नाविक जनरल ड्युटीसाठी ट्वेल्थ पास असणं आवश्यक आहे मॅथमधून. त्यानंतर नाविक डोमेस्टिक ब्रँचसाठी tenth pass plus council board जे आहे ते एज्युकेशनचं, तर त्याच्यानुसार एज्युकेशन क्वालिफिकेशन असणं आवश्यक आहे. एज लिमिट क्रायटेरिया जो आहे अठरा ते बावीस असणं आवश्यक आहे. याच्यानंतर याच्यासाठीच्या व्हॅकन्सी ज्या आहेत त्या दो तीनशे प्लस असणार आहेत. नाविकसाठीचे जे आहेत जी डीच्या दोनशे साठ आहेत. मग कॅटेगरी वाईज जनरलसाठी शंभर, ई डब्ल्यू एससाठी पंचवीस, ओ बी सीसाठी अडुसष्ट, एस सीसाठी एकोणचाळीस आणि एस टीसाठी अठ्ठावीस अशा दोनशे साठ आहेत. त्यानंतर नाविक डी बीसाठीच्या चाळीस व्हॅकन्सीज आहेत. मग जनरलसाठी सोळा, ई डब्ल्यू एससाठी चार, ओ बी सीसाठी नऊ, एस टीसाठी तीन, एस सीसाठी आठ अशा टोटल चाळीस व्हॅकन्सीज आहेत. नॉर्थ आहे, वेस्ट, ईस्ट, साऊथ आणि सेंट्रलसाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर मग महाराष्ट्रामधून जर असाल तर मग तुम्हाला वेस्टमध्ये भरायचा आहे तुम्हाला अर्ज. वेस्टमधले जे स्टेट आहे तर त्याच्यानुसार ही भरती प्रक्रिया असणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे? Live image capturing डा ड्युरिंग रजिस्ट्रेशन असणार आहे. म्हणजे तुम्हाला अर्ज करताना जे आहे ते लाईव्ह रिझर्व जे तुम्हाला फोटो कॅप्चरिंग असणार आहे. कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्याच्यानंतर जे आहे तर बायोमेट्रिक रेकॉर्डिंगनुसार जे आहे तर ते याच्यासाठीची हे असणार आहे. रिटन एक्झाम जे आहे सेक्शन वन आणि ना नाविक डी बीसाठी आणि नाविक जी डीसाठी सेक्शन वन आणि टू असं असणार आहे. पासिंग थ्री मार्क जो आहे तो first and second separately is comp compulsory असणार आहे. त्यानंतर सेक्शन एसाठीचा जो अभ्यासक्रम आहे तर तो देण्यात आलेला आहे. सब्जेक्ट्स देण्यात आलेले आहेत. त्यानंतर सेक्शन दोनसाठीचा जो अभ्यास आणि त्याच्यानंतर त्याचे जे पासिंग मार्क्स जे आहेत ते देण्यात आले आहेत. आणि सिलेबस जो असणार आहे टेन्थ प्लस असणार आहे. फिजिक्स, मॅथ सिलेबस असणार आहे. याच्यामध्ये नॉर्मलायझेशन पद्धतीने याच्यामध्ये निवड प्रक्रिया केली जाणार आहे. तर मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स अंतर्गत ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे. तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. याच्या संदर्भातले कुठले डाऊट असतील किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन जाहिरातीचे अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.